हॅलो नमस्कार, मी मेघा आपल्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते एका नवीन रेसिपीसोबत. तर तुम्ही इथं बघू शकता एकदम मस्त जबरदस्त अशी आणि करायला एकदम सोपी अशी पावभाजीची रेसिपी मी घेऊन आलेली आहे. तर इथं साहित्य मी घेतलेलं आहे, एक 5 बटाटे साल काढून चिरून घेतलेले आहेत आणि त्याच्यासोबतच फुलकोबी घेतलेली आहे. आता याची क्वांटिटी तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर लहान टोमॅटो 5 घेतलेले आहेत आणि एक गाजर, एक बीट आणि सोबत मी थोडेसे मटार घेतलेले आहेत. तर हे जे सगळे भाज्या आहेत त्या आपण मोठ्या मोठ्याच कट करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर त्याला स्वच्छ धुवून आपण त्या सर्व भाज्या कुकरमध्ये घालायच्या. सोबत त्याच्यासोबत पाणी आपण घालायचं आहे. भाज्या बुडतील इतकंच पाणी घालायचं, खूप जास्त पाणी घालायचं नाही. तर त्याच्यानंतर आपण अर्धा चमचा हळद आणि 1 चमचाभर मीठ घालून ते छान असं कुकरमध्ये शिजवून घ्यायचं आहे. तर आपल्याला हाय फ्लेमवरती 1 आणि लो फ्लेमवरती 3 अशा 4 एकूण शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर बघा इथं आपली भाजी छान अशी शिजलेल्या आहेत. तर बघू शकता तुम्ही एकदम सॉफ्ट आपल्या भाजी शिजलेल्या आहेत. तर हे आपण काय करायचं आहे, यातलं पाणी काढून भाज्या वेगळ्या करायच्या आहेत. तुम्ही डायरेक्टही त्याच्यामध्ये मॅशरने मॅश करू शकता, पण पाणी जास्त असलं तर ते लवकर भाज्या मॅश करता येत नाहीत, म्हणून काय करते मी भाज्या वेगळ्या काढून घेते. आणि मॅशर नसेल तर बघा असा पद्धतीने एखादा ग्लास घ्यायचा आणि त्याने भाज्या मॅश करायच्या. भाज्या आपल्या व्यवस्थित शिजलेल्या आहेत, त्यामुळे अगदी 2च मिनिटात हे बघू शकता तुम्ही किती छान मॅश झालेला आहे. तर 1-2 मिनिटामध्ये आपल्या भाज्या मॅश करून तयार होतात. तर बघू शकता तुम्ही एकदम पावभाजीला लागतात तशा आपल्या भाज्या मॅश झालेल्या आहेत. त्यानंतर एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये मी इथे एक 3-4 चमचे होईल इतका बटर टाकून घेतला आहे. सोबतच 4 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. त्यामुळे आपलं बटर जळत नाही आणि आपली पावभाजी खायलाही टेस्टी लागते. तर त्यानंतर मी एक 4 कांदे एकदम बारीक चिरून घेतलेले आहेत. तर हे कांदे आपल्याला एकदम ट्रान्सपरंट होईपर्यंत परतवून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता आपले कांदे छान असे ट्रान्सपरंट झालेले आहेत. आता आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत हा ओला लसूण आहे. तुम्ही कांद्याची पात असेल तर कांद्याची पातही वापरू शकता. मी इथं ओला लसूण होता म्हणून वापरलेला आहे, त्याची टेस्ट खूप छान लागते. तर त्याच्यानंतर 2 चमचे आलं लसूण पेस्ट घालायची आहे आणि एक मीडियम टू हाय फ्लेमवरती ह्याला छान असं 1 मिनिटभर भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण याच्यात लाल तिखट ॲड करतोय 2 चमचे, तर ती मसाल्याचे तिखट आहे. त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला आणि आपण ॲड करतोय इथं 3 चमचे पावभाजी मसाला. पावभाजी मसाला तुम्ही कोणताही घेऊ शकता किंवा घरीही बनवू शकता. तर हा आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे.
तर आपल्याला 1 मिनिटभर भाजायचं आहे, जेणेकरून लाल तिखटची आणि पावभाजी मसाल्याचा जो कच्चापणा आहे तो निघून जाईल. त्याच्यानंतर आपण ह्याच्यात एकदम बारीक केलेली शिमला मिर्च वापरलेली आहे. तर एक मी शिमला मिरची घेतलेली आहे आणि ती बारीक चिरून आपल्याला घालायचं आहे. तर हेही आपल्याला 1 मिनिटभर परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण मॅश करून घेतलेल्या भाज्या याच्यामध्ये घालायच्या आहेत आणि व्यवस्थित आपल्याला हे आता मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता बीटमुळे आपल्या भाजीला कलरही खूप छान सुंदर येतो, त्याच्यामुळे आपल्याला एक्स्ट्रा फूड कलर वगैरे घालायची गरज पडत नाही. तर हे आपलं मिक्स करून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जे एक्स्ट्रा कुकरमध्ये पाणी राहिलेलं होतं ते घालून घेऊयात. तर कलर बघू शकता, बीटमुळे त्या पाण्यालाही एकदम लाल असा कलर आलेला आहे, त्यामुळे आपल्या पावभाजीला सुंदर असा कलर येतो. तर त्याच्यामुळे एक्स्ट्रा कलर घालायला लागत नाही आणि सगळ्या भाज्या आपल्यासाठी हेल्दी असतात. तर एकदम परफेक्ट अशी ही पावभाजी बनवून तयार होते, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि प्लीज रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे बघू शकता तुम्ही कन्सिस्टन्सी आपली परफेक्ट झालेली आहे, पण हे आपल्याला भाजी अजून 7 ते 8 मिनिट शिजवून घ्यायची आहे. त्याच्यामुळे मी याच्यामध्ये 1 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि हे परत आपण एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तर इथं तुम्हाला वाटत असेल की पातळ कन्सिस्टन्सी झालेली आहे, तर आपल्याला हे 7-8 मिनटं भाजी आपण शिजवून घेतली की आपल्याला हवी तशी कन्सिस्टन्सी इथं मिळते. त्यानंतर मी छोटे 2-1.5 चमचे मीठ घातलेलं आहे आणि मिक्स करून घेतलेलं आहे. तर मीठ तुम्ही टेस्ट करून मग त्याच्यामध्ये घालू शकता. तर आपल्याला हे 7-8 मिनिट छान शिजवून घेतलेलं आहे. तर इथं तुम्ही बघू शकता छान बॉईल झालेलं आहे. हे आपल्याला सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर काय होतं, भाज्या खाली जाऊन बसतात, तर आपण ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि अजूनही तुम्हाला कन्सिस्टन्सी पातळ वाटत असेल, पण थंड झाली की आपली पावभाजी व्यवस्थित कन्सिस्टन्सीमध्ये येते. तर इथं छान अशी बारीक चिरून कोथिंबीर घालूया आणि मिक्स करूया. तर आपली पावभाजी आता तयार झालेली आहे. तर बघू शकता एकदम मस्त अशी पावभाजी तयार झालेली आहे. कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट झालेली आहे, कलरही सुंदर आला आहे आणि टेस्टला पण एकदम जबरदस्त अशी झालेली आहे. तर नक्की ट्राय करून बघा.